नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण चंद्रपूर जिल्ह्यातील चंद्रपूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. हा चंद्रपूर विधानसभा मतदारसंघ दोन हजार आठ नंतर अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण या मतदारसंघात अनुसूचित जाती प्रवर्गाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या चंद्रपूर विधानसभा मतदारसंघास एकाहत्तर क्रमांक दिलेला आहे. या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशामध्ये अगदी मध्यभागी हा क्षेत्रफळाने छोटासा असणारा चंद्रपूर विधानसभा मतदारसंघ आहे, कारण या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावरती शहरी भाग आहे, त्यामुळे लोकवस्ती दाट असल्याकारणाने क्षेत्रफळ या विधानसभा मतदारसंघाचं कमी असल्याचं दिसून येते. आता या चंद्रपूर विधानसभा मतदारसंघात चंद्रपूर जिल्ह्यातील चंद्रपूर नगरपालिका, घुगुस महा महसूल मंडळ यांचा समावेश होतो. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघास काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार किशोर जोरगेवार यांचा विजय झाला होता. त्यांना एक लाख सतरा हजार पाचशे सत्तर मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे नानाजी शामकुळे यांना चव्वेचाळीस हजार नऊशे नऊ मते मिळाली होती. अशा प्रकारे बहात्तर हजार सहाशे एकसष्ट मताच्या मताधिक्याने अपक्ष उमेदवार किशोर जोरगेवार हे या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं हे देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप हे स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि त्यामुळे सर्वच उमेदवारामध्ये मतांचं विभाजन झालेलं दिसून येते.
दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार नानाजी शामकुळे यांनी किशोर जोरगेवार यांचा पराभव केला होता. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक किशोर जोरगेवार यांनी शिवसेना पक्षाकडून लढवली होती आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत किशोर जोरगेवार यांनी अपक्ष निवडणूक लढली, कारण हा दोन हजार एकोणीसला युती भाजप आणि शिवसेना यांची युती तर काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी असल्या कारणाने युतीमध्ये ही जागा भाजपला सुटल्या कारणाने शिवसेनेचे किशोर जोरगेवार यांनी अपक्ष निवडणूक लढली आणि ते या मतदारसंघातून विजयी झाले. त्यांनी भाजपचे उमेदवार नानाजी शामकुळे यांचा पराभव केला. या मतदारसंघावर भाजपचं वर्चस्व असल्याचं दिसून येते, परंतु दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार किशोर जोरगेवार यांचा विजय झाला. दोन हजार आठला ही विधानसभा चंद्रपूर विधानसभेची जागा राखीव झाली असल्याकारणाने पूर्वी भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार हे या चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातून विजयी होत आले होते, परंतु ही अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव सुटल्या कारणाने सुधीर मुनगंटीवार हे बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून सध्या निवडणूक लढतात आणि ते विजयी होत आलेले आहेत. आणि दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत देखील नानाजी शामकुळे भाजपचे उमेदवार हेच विजयी झाले होते, परंतु दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना किशोर जोरगेवार यांच्याकडून प्र पराभव स्वीकारावा लागला. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील महायुती आणि महाआघाडी कायम राहते की दोन हजार चौदाप्रमाणे स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.